पंढरपूरच्या वाळवंटात लाखो वारकऱ्यांच्या टाळ मृदंगाच्या गजरात विठ्ठल नामाचा जयघोष आणि याच पावन दिवशी शासकीय महापूजेचा मान मिळाला एका सामान्य पण अतिश्रद्धावान शेतकरी दांपत्याला. यावर्षी दोन हजार पंचवीसमधील आषाढी एकादशीच्या शासकीय महापूजेचा मान नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील कैलास दामू उगले आणि त्यांची पत्नी कल्पना उगले वारकरी दांपत्याला मिळाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अमृता फडणवीस यांच्या उपस्थितीत या पूजेचा विधी पार पडला. पूजेसाठी निवड कशी झाली? उगले दांपत्य मागील तीस वर्षापासून आषाढी आणि कार्तिकी वारी करत आहेत. त्यांच्या सातत्यपूर्ण श्रद्धेला दखल घेत त्यांची शासकीय पूजेसाठी निवड करण्यात आली. मुख्यमंत्र्यांकडून खास गिफ्ट. पूजेनंतर मुख्यमंत्र्यांनी उगले दाम्पत्याचा सत्कार केला आणि एस टी महामंडळाकडून एक वर्षासाठी मोफत प्रवास पास हे विशेष गिफ्ट त्यांना देण्यात आलं. आता हे महाराष्ट्रातील कुठेही एस टी बसने मोफत प्रवास करू शकतात. वारकऱ्यांची सेवा करणे म्हणजे विठ्ठलाची सेवा आणि हेच उगले दाम्पत्य जगतंय ते गेले कित्येक वर्ष. याच वर्षी शासकीय पूजेचं भाग्य लाभलेले हे दाम्पत्य लाखो वारकऱ्यांसाठी प्रेरणा ठरते. M S R T C Marathi आपल्या सेवेत. पंढरपूर वारीची ही पवित्र बातमी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. M S R T C मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.